श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त नारायणगावात ठिकठिकाणी दहीहंडी उत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. नारायणगाव येथील विक्रांत क्रीडा मंडळ, विरोबा मित्रमंडळ, भाजी बाजार मित्रमंडळ, लक्ष्मीनारायण मित्रमंडळ, हनुमान चौक मित्रमंडळ, शिवविहार मित्रमंडळ, विटे कोराळे मित्रमंडळ तसेच गावात ठिकठिकाणी दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार अतुल बेनके युवा मंच, राष्ट्रवादी काँग्रेस नारायणगावच्या वतीने देखील नारायणगावातील जीवन मेडिकल समोर दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आठ गोविंदा पथकांनी सहभाग घेतला होता. बजरंग दल मंचर या गोविंद पथकाने सात थरांची सलामी देऊन दहीहंडी फोडण्याचा मान पटकावला. दहीहंडी उत्सवात चैतन्य गोविंदा पथक होळी चौक ओतूर, नवोदित गोविंदा पथक वरलीआळी ओतूर, बावन्न स्वर गोविंदा पथक ओतूर, बजरंग दल मंचर, धर्मवीर स्वर्गीय अण्णा बानखेले प्रतिष्ठान, क्रांती गोविंदा पथक घाटकोपर मुंबई, वायाळमाळा माऊली ग्रुप अवसरी आंबेगाव, जयमल्हार गोविंदा पथक ओतूर, श्री पंचलिंग गोविंदा पथक शिवनेरी जुन्नर या गोविंदा पथकांचा समावेश होता. प्रसिद्ध अभिनेत्री भाग्यश्री मोटे या या दहीहंडी उत्सवाच्या प्रमुख आकर्षण होत्या. दहीहंडीचा उत्सव बघण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या दहीहंडीसाठी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचे बक्षीस विभागून देण्यात आले. याप्रसंगी जुन्नरचे आमदार अतुल बेनके, राष्ट्रवादीचे युवा नेते अमित बेनके, गुलाबशेठ नेहरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे, सूरज वाजगे, रोहिदास केदारी, विकास दरेकर, गणेश वाजगे, राजश्री बोरकर, पुष्पा जाधव, सुजाता डोंगरे, ज्योती संते, कैलास पानसरे, बबन खैरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज बेल्लेकर, मंगेश पाकडकर यांनी केले, तर राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष सूरज वाजगेर यांनी आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.